हाय मित्रांनो, आम्ही शेतात आलेलो आहे. आता शूटिंग चालली आहे आमची बेवडा पार्ट-2 त्यासाठी शूटिंग चालली आहे. तर शेतात आलो आहे आम्ही शूटिंगसाठी. ते व्हिडिओत बघा तुम्ही आता काय होणार आहे ते.
आणि
बोलताय का काय विजू भाऊ?
पहा शूटिंग कशी होते आता हळूहळू.
अरे भाऊ आणि घरी आहे पण काय बोलतोय बोल ना.
आणि viju ki videos त्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे हा.
मग कोण?
बरोबर ऍक्शन.
अरे का भिजते रे हो, हे चांगलं तळ तळ भिजत बी नाही ना.
लाईन बी घडे घडे येऊ जाऊ करते ना बे. घडे काले के घडे गेले, घडे काले के घडे गेले.
का काय त्या वायरमॅनचे बी काही चितंबे समजता नाही यार.
अरे ताल आहे तो हं?
ए
एक गहू लावेलच ना बाय होता डायरेक्ट.
हो ना यार, काय
त्याच्या डायरेक्ट तितूर लावून देता आहे तितूर.
काय बैस बरं घाले जरा पैसे.
काढ बघायच्या.
बघायच्या
बिनसुत्या माणसा तर गहू दाबातो आहे ना, तर गहू दाबातो ना.
एक चक्कर मारला वगैरे.
काही सुतनी नाव दिले.
हाय बापा, अरे गहू
तो का आपला आहे का?
का भाऊ?
अरे आपला गहू निघणार भोतो.
हा लोकांचा आहे ना.
चोरून आणलाय कुठून आणि खाताय हे बा. ते पान ते काय पैताय ते तर ते विजू भाऊ त्याच्या झाकानं तो माणूस शूटिंग त्याच्या मागे
चालला रे तो, चालला रे तो वावरावाला नाही.
तो वावरा आले आले आणि पुढून पा
अरे मॅनेजर आले रे भाऊ वावराचे.
ते पुढून वावरावाले आले आणि आता ते तेले काही खरी नाही आता, काही काय होऊ शकते ते तेच पाहतीन आता.
अरे तो उसाच्या वावरावाला आला रे.
हाव ना, चालूच आहे मग.
चालू चालतो.
हाव
तुम्ही आरामात
हो ह्या ऊस घेतला आपण हा. याचे पैसे काटून घ्यायचा बिलामध्ये. हा नाही तर मोटर पण नाही बरं.
तू घेतला म्हणे पैसे काढता बिलात,
हा पुरा काटून घ्या का? एवढं बिल आहे का तुमचं थकेल? बर.
पुरं काटून घ्या म्हणे.
1.75 लाखाचा चंदन लागेल म्हणजे आता तुम्हाला.
हो त्या बुवाने सांगलं पुरं काटून घ्या म्हणे.
अ कृष्णा भाऊ, अरे विजू भाऊ, ते काय चोरून कुकडे पैताय तुम्ही लोकायचा ऊस?
चोरून काय आहे, बिना खातोय मी.
मग अरे चोरला ना तुम्ही ना, चोरला तुम्ही ना ऊस चोर का, ऊस चोर कामगार म्हणता तुम्हाला.
दिन दाळे दिन दाळे
हा मला देता नाही आता थोडसा.
मस्त.
हा दे रे मला एक
10 रुपये दांडा आहे.
10 रुपये दांडा, डायरेक्ट भाव वाढले का?
असा तुला सांगत होता चोर आहे चोर आहे, आणि आता दांडा मागतोय का?
सांगा अरे भाऊ याला काही काय सांगा याला.
मी काही देणार नाही बघून आले.
असं आहे का?
मी त्या माणसाले, मी त्या माणसाला तूर काटू,
हा
अरे मी माझ्या भाऊसाठी घेतलाय बुवा हा.
काय केलं?
मी त्या माणसाला तूर काटू लागली, मग दांडा घेतला.
असं आहे का?
हो का? पण तूरचा आता लय टाइम आहे बरं काटेल.
हो, तो वावरावाल्याचा पोरगी आला रे.
वेल वेल काटली ना.
आता आमचा व्हिडिओ झालाय बनवून, शूटिंग झाली आहे. तर आता हे विजू भाऊ पुराणी म्हणजे तेवढी शूट झाली जेवढं आम्हाला गरज होती ना बनवायची तेवढी बनवली.
पुराणे झाला रे.
हे पा बोर.
आता हे बोरं असतं, आम्ही बोरं खाताय.
हे बोरं पाहिलंच नाही आहे त्या लोकांना, बोरं पाहिलंच नाही.
हा हे हरिभाऊ आता आले बरं, लय लेट आले ते.
झापड पडल्या.
झापर पडलं हरिभाऊ.
म्हणजे लग्न लागून गेल्यावर आले ते.
तुम्ही ना हे बोरं जाता पण बोरं पाहिलंच नाही आहे ह्या लोकांना.
नाही ना ते ना पाय मग.
तुम्ही ना पाय.
हे पा हे विजू भाऊ काय,
कॅमेरा आडवा कोण धरीन?
हे पा हे काय करताय विजू भाऊ.
हे बा निशाणा पान आहे का?
हा
एका दगडात नाही बगडा मिळाला ना गोटके आली झाले. हे पाय
अरे हावरे बापा, अरे हावरे भाऊ, एकाच दगडात मारला रे भाऊ बगडा डायरेक्ट.
दाखव जरा जवळून.
बगडा मारला या माणसानं एका दगडात. हे चांगलं नाही पण आहे असं.
खतरनाक काम आहे आपलं.
हे हरिभाऊ काय करताय ना इकडे? का हो हरिभाऊ काय करताय तुम्ही?
पाहतो
असं आहे का?
आंबट आहे बोरं.
बघा मित्रांनो, आम्ही आता आमची इकडचा शूट कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही आता दुसऱ्या स्पॉटवरती जात आहे. हे विजू भाऊ गाडी चालवत आहे आणि हे बघा मागे हरी भाऊ आणि योगेश भाऊ. आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर चाललो आहे.
संदीपले बी घे.
तुम्ही कंटिन्यू राहा.
नमस्कार भाऊ, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
आणि कमेंट करा.